मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या या अतिशय पवित्र अशा कार्यक्रमाला या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्ष आदरणीय उर्मिलाताई घोसाळकर, ज्यांना मानपत्र देऊन या ठिकाणी ज्यांचा सन्मान करण्यात आला ते माझे मोठे बंधू किरण भैया सामंत, पोलीस अधीक्षक धनंजयजी कुलकर्णी, राजन शेटे साहेब, राजेश्वरीताई शेटे, अलिमिया काजी साहेब, जीवनजी देसाई, दीपक राऊत, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, अनेकांची नावं घेतली पाहिजेत असे रत्नागिरीतील महनीय व्यक्ती आमच्या समोर देखील बसलेले आहेत. ते सर्व रत्नागिरी शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती, बंधू आणि भगिनींनो, येताना देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण तुतारी वाजवली, तुमचं अभिनंदन करतो. लोककला तुतारी वाजवून तुम्ही जागवली, पण याचा जास्त प्रचार करू नका. आज मंगलमूर्ती प्रतिष्ठानचा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने होतो, म्हणजे भैयांना जे मानपत्र देण्यात आलं ते देखील नगारा वाजवत देण्यात आलं. आणि म्हणून आमच्या कुटुंबाच्या वतीनं देखील मी उल्हास घोसाळकर साहेबांना आणि उर्मिलाताई तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की या मंगलमूर्ती प्रतिष्ठाननं आजपर्यंत दोन मानपत्र दिली, त्यातले एक उदय सामंतला मिळालं आणि दुसरं किरण सामंतला मिळालं. आणि ती काही पार्सलिटी म्हणून मिळाली नाही असं आम्ही मानतो. त्याच्याप्रती तुम्ही जो आमच्या कुटुंबाचा सन्मान केला त्याबद्दल मनापासून मी आपला ऋणी आहे. आणि भविष्यामध्ये आमचं कुटुंब या रत्नागिरीकरांच्या विकासासाठी आणि अडचणीसाठी कायमस्वरूपी कटिबद्ध आहे, हे सुरुवातीलाच या कार्यक्रमाच्या मी या ठिकाणी नमूद करतो. मंगलमूर्ती प्रतिष्ठान हे महाराष्ट्रातलं अतिशय आदर्शवत असं एक प्रतिष्ठान आहे, आदर्शवत असं एक मंडळ आहे की ज्याची सुरुवात मी स्वतः बघितलेली आहे. आणि मी आमदार व्हायच्या अगोदर या तुमच्या परीक्षक मंडळाचा सदस्य देखील होतो. पहिल्या वर्षी सदस्य मंडळाचा मंडळाचा सदस्य झालो, ग्रामीण भागामध्ये जाऊन आलो. दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा तुम्ही या मंडळाचा सदस्य मला केलं आणि दुसऱ्या वर्षी याच कालावधीमध्ये मला विधानसभेचं तिकीट देखील मला मिळालं. त्याच्यामुळे आता तुमचा मानपत्र देऊन केलेला किरण भैयांचा सत्कार राजापूरच्या आमदारकीचं तिकीट त्यांना मिळवून देईल याची खात्री मी बाळगतो. आणि म्हणून मला असं वाटतं की मंगलमूर्ती प्रतिष्ठान हे अतिशय महत्त्वाचं मंडळ जे माझ्या मतदारसंघात आहे त्याच्याबद्दल मला गर्व आणि स्वाभिमान देखील आहे. पण मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या फक्त काही सजावटीच्या स्पर्धा होत नाही, तर ईद ए मिलानसारखा कार्यक्रम देखील मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून केला जातो. अलिमिया काजी साहेब या मंडळाचे उपाध्यक्ष आहेत. धनंजय कुलकर्णींनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की सर्व सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणून या रत्नागिरी जिल्ह्याकडे बघितलं जातं.
आपण कर्ला जुव्या गणपतीच्या मिरवणुकीचा या ठिकाणी उल्लेख केला. मला वाटतं इथं जयसिंग आबा गोसाई देखील आलेले आहेत. मी ज्यावेळी त्या परिसरातल्या सगळ्या लोकांशी त्या मिरवणुकीनंतर चर्चा केली, त्यांनी देखील अभिमानानं सांगितलं की आमच्या गणपतीच्या मिरवणुकीचा सत्कार करणारे आणि त्याचं स्वागत करणारे आमचे मुस्लिम बांधव आहेत, याचा देखील गर्व रत्नागिरीकर म्हणून आम्हाला आहे. परवा ईद ए मिलादचा कार्यक्रम झाला. श्री रत्नागिरीचा राजा मंडळाच्या हिंदू धर्मातल्या कार्यकर्त्यांनी त्या देखील मिरवणुकीचं स्वागत केलं. आणि अजून एक या रत्नागिरीचा इतिहास मी आपल्याला सांगतो. या रत्नागिरीकरांच्या विकासात्मक जडणघडणीमध्ये जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा एक मुस्लिम बांधवांचा फार मोठा कब्रस्तानचा दादा प्रश्न होता, कब्रस्तानचा प्रश्न होता. आणि या कब्रस्तानला जागा कोणी द्यायची, मुसलमानांना द्यायची की हिंदूंना द्यायची, हा जेव्हा प्रश्न उभा राहिला त्यावेळी नाचण्याच्या सावंत कुटुंबियांनी या कब्रस्तानला जागा देऊन खऱ्या अर्थानं आम्ही सर्व धर्म समभाव सांभाळतो याचं प्रतीक त्या रत्नागिरी तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये निर्माण केलं. आणि तशीच परिस्थिती सैतवड्यामध्ये निर्माण झाली. मराठा समाजाच्या आणि हिंदू समाजाच्या लोकांना ज्यावेळी स्मशानभूमीची कमतरता होती त्यावेळी तिथला गाव बसला आणि त्यांनी सांगितलं की मुस्लिम बांधवांची जागा आहे ती जर स्मशानभूमीला मिळाली तर अतिशय चांगल्या पद्धतीनं सोय होईल. हे ज्यावेळी तिथल्या मुस्लिम बांधवांनी, ग्रामस्थांनी ऐकलं तर अजीज मुकादम नावाच्या एका ग्रामपंचायतीच्या सदस्यानं स्वतःची पंधरा गुंठे जागा हिंदू स्मशानभूमीसाठी दिली. हा खऱ्या अर्थानं सर्वधर्म समभाव. आणि म्हणून मला असं वाटतं की मंगलमूर्ती प्रतिष्ठानचा देखील हाच उद्देश असावा की इतर धर्माचे जे सण आहेत, आपल्या जाती धर्माचे सण आहेत, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन जर साजरे केले तर खऱ्या अर्थानं आपण आदर्श निर्माण करू शकतो. आणि ते आदर्श निर्माण करणारं मंगलमूर्ती प्रतिष्ठान आहे आणि ते माझ्या मतदारसंघामध्ये आहे, त्याचा खरोखरच मला अभिमान आहे. आणि हे प्रतिष्ठान अजून वर्षानुवर्ष चालत राहावं आणि त्याचं तुमच्या कार्यक्रमाला येऊन मला काही पदाधिकारी राजन दादा व्हायचं नाही, मला तुमच्या कुठच्याही खुर्चीवर बसायचं नाही, परंतु मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या कार्यक्रमामध्ये मला सहभागी होता येतं हे भाग्य जे आहे हे राजकारणाच्या पलीकडचं भाग्य आहे. म्हणूनच आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. या कार्यक्रमाला येत असताना मी आताच बहिणींना विचारलं की उल्हास घोसाळकर साहेब का नाहीत, परंतु उल्हास घोसाळकर साहेबांच्या संकल्पनेतनं हे सगळं करत असताना ते कायमस्वरूपी पडद्याच्या मागे राहिले आणि म्हणून ज्यांना मानपत्र दिलं ते देखील कायम पडद्याच्या मागे होते. आता आम्ही सगळ्यांनी सांगितलं की आता तुम्ही पडद्याच्या पुढे या. असं घोसाळकर साहेबांना देखील मला विनंती करायची आहे की जे काम लोकांसाठी करतात, आज वर्तमानपत्र स्थानिक माणसांना चालवणं फार कठीण काम बनलेलं आहे. रत्नागिरी टाइम्स जेव्हा मुंबईमध्ये सकाळी आम्ही वाचतो त्यावेळी देखील मंत्रालयात असताना आम्हाला रत्नागिरीमध्ये असल्याचा भास होतो, एवढी ताकद त्या रत्नागिरी टाइम्समध्ये आहे. आणि म्हणून घोसाळकर साहेबांना देखील आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी धन्यवाद देतो की हिंदू धर्माचा आपला गणपती सण एकतीस वर्ष घरगुती पद्धतीनं साजरा करण्याची संधी रत्नागिरी टाइम्सच्या माध्यमातून आणि घोसाळकर साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळते. आताच कुलकर्णी साहेबांनी सांगितले की चिपळूणचा किस्सा सांगितला, रत्नागिरीचा किस्सा सांगितला. मला देखील आठवतं की मी ज्यावेळी पहिल्यांदा निवडून आलो, ज्या दिवशी माझ्या गळ्यामध्ये आमदारकीच्या पहिल्या विजयाची माळ पडली, आठवतं का काजी साहेब, त्यावेळी देखील विलक्षण योगायोग होता. गणपतीचा पहिला दिवस होता आणि रमजानचा पहिला दिवस होता. त्या दिवसापासून मी देखील निश्चय केला की माझ्या राजकीय स्वार्थासाठी कुठच्याही धर्मावर वाईट बोलायचं नाही, माझ्या राजकीय स्वार्थासाठी धर्माधर्मामध्ये भिंती उभ्या करायच्या नाहीत, माझ्या राजकीय स्वार्थासाठी समाजामध्ये तेढ निर्माण करून वाडीवाडीमध्ये वाद लावायचे नाहीत. हे जो त्यावेळी संकल्प केलेला होता तो विघ्नहर्त्याच्या साक्षीने आज देखील सांगतो, माझं कितीही राजकीय नुकसान झालं तर मी धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करत नाही किंवा समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत नाही. आणि शिकवण कुठनं मिळाली? मंगलमूर्ती प्रतिष्ठानमधूनच मिळालेली आहे. आणि म्हणून मंगलमूर्ती प्रतिष्ठानचं हे जे प्रतिष्ठान आहे हे नुसतं कोकणापुरतं मर्यादित न राहता हे महाराष्ट्रामध्ये गेलं पाहिजे असं मी अनेक वर्ष सांगतो. राजेंद्र खरोखरच सांगतो, कारण ही जी मंडळ आहे, मंडळ स्थापन करणं फार सोपं आहे आणि आमच्यासारख्या राजकीय कार्यकर्त्यांना तर फारच सोपं आहे. आम्ही दर पाच वर्षांना पाच दहा पाच दहा मंडळ स्थापन करत असतो, कारण आम्हाला निवडणुकीला सामोरं जायचं असतं. आणि एकदा का आम्ही निवडून आलो की परत ती मंडळ आम्ही विसरून जातो. परंतु मंगलमूर्ती प्रतिष्ठानचं मंडळ एकतीस वर्ष सातत्यानं सर्व धर्माला, जाती धर्माला बरोबर घेऊन गणपतीचा सण साजरा करत आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रात नाही, देशात असं मंडळ नाही की सगळ्या जाती धर्माच्या बरोबर लोकांना बरोबर घेऊन आमचा गणपती काय, आमचा विघ्नहर्ता काय, आमचा लंबोदर काय हे सांगण्याचं काम मंगलमूर्ती प्रतिष्ठान करत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की गणेश भक्तांना देखील मला विनंती करायची आहे की आज बक्षीस मिळालं, सत्कार आहे म्हणून आपण सगळे जमलोय, परंतु हा विचार आपण लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे, हा विचार आपण लोकांपर्यंत घेऊन गेला पाहिजे. काल परवा अलिमिया काजी साहेबांचा मला फोन होता, मला म्हणाले अजून एक मुस्लिम धर्मियांचा कार्यक्रम आम्हाला रत्नागिरीमध्ये करायचा आहे. मी त्यांना त्या क्षणाला सांगितलं की या रत्नागिरी जिल्ह्यानं एक परंपरा जपलेली आहे, या रत्नागिरी तालुक्यानं एक परंपरा जपलेली आहे. कोणी कुठच्या धर्माचा असू दे, तो जर संकटामध्ये असेल तर माझा हिंदू धावून गेल्याशिवाय राहत नाही, आणि जर हिंदू धर्मातला कोण संकटामध्ये असेल तर मुस्लिम धर्मीय आणि आणि जाती धर्माचे लोक आहेत ते देखील धावून गेल्याशिवाय राहत नाही. आणि हीच परंपरा आपल्याला पुढे न्यायची आहे. मी अनेक वेळा माझ्या राजकीय जीवनामध्ये बघितलंय की राजकारणापोटी, मतापोटी अनेक लोक काही राजकारण करत असतात आणि त्या राजकारणाचे पडसाद कुलकर्णी साहेब कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये बिघडण्यामध्ये होत आहेत. मी अभिमानानं सांगतो, माझ्या रत्नागिरी मतदारसंघातल्या जनतेच्या ताकदीवर आजपर्यंत कधी समाजा समाजामध्ये वाद या रत्नागिरी मतदारसंघामध्ये झाला नाही, धर्माधर्मामध्ये वाद झाला नाही. आणि धर्माधर्मामध्ये वाद का झाला नाही याचं कारण एकमेव आहे की सगळे आम्ही सामोपचारानं राहतो. ज्याची चूक असेल त्याची चूक मांडण्याची दानत आमच्या दोन्ही धर्मांमध्ये आहे, त्याच्यामुळे आमचे दोन्ही धर्म एकत्र येऊन राहतात. हा आदर्श देशाने घेतला पाहिजे. आणि म्हणून सांगितलं की याची सुरुवात कुठनं झाली, त्याची सुरुवात उल्हास घोसाळकर साहेबांनी मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून केली. मग असे अलिमिया काजी साहेब दीप प्रज्वलन करायला येत नव्हते. मी त्यांना म्हटलं आपण दोघांनी मिळून दिवे लावू, म्हणजे दोघांनी मिळून दीप प्रज्वलन करू. तशी त्यांच्या पत्रकारितेच्या राज कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक वेळा दिवे लावलेले असतील, परंतु हा जो त्यांनी माझ्यासोबत दिवा लावलेला आहे हा खऱ्या अर्थानं सर्व धर्म समभावाचा होता. आणि त्याच्यामुळे कुणी दीप प्रज्वलन केलं कुणी नाही केलं याच्यापेक्षा आपण सगळे एकत्र येऊन काम करतोय, हा जो दिलासा देणारा क्षण आहे हा आपल्या देशासाठी आणि विशेषतः आपल्या महाराष्ट्रासाठी अतिशय महत्वाचा आहे. मी मगाशी येत असताना एक बातमी बघितली, मी पाहिजे तर आपल्याला अल्मिया काजी साहेब घेऊन जातो. काश्मीरच्या एका मुस्लिम बांधवानं जे स्वतःचं मत प्रदर्शित केलं ती ती बातमी आहे. मी राजकारणाचा स्पर्श या कार्यक्रमाला करणार नाही, पण ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या चांगल्या आपण मानल्या पाहिजेत. त्या व्यक्तीनं काय केलं असेल आज, ते काश्मीरचे मुस्लिम समाजाचे प्रमुख आहेत. त्यांनी सांगितलं की काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम जे नरेंद्र मोदींनी हटवलं यासाठी काश्मीरमध्ये आता नरेंद्र मोदींचीच आम्ही सत्ता आणणार हे सांगणारे देशभक्त या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मुस्लिम आहेत, याचा गर्व आम्हाला हाजी साहेब आहे. त्याच्यामुळं कोण काय बोलतं त्याच्यापेक्षा आपण सगळ्यांनी सामोपचारानं राहणं हा धडा मंगलमूर्ती प्रतिष्ठाननं घोसाळकर साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही बाकीची चिंता करण्यापेक्षा हे मंगलमूर्ती प्रतिष्ठान आहे त्याच्यापेक्षा मोठं कसं होईल, याची व्याप्ती कोकणापासून महाराष्ट्रापर्यंत कशी पोहोचेल, याची व्याप्ती महाराष्ट्रातून देशापर्यंत कशी पोहोचेल, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून सांघिक प्रयत्न केले पाहिजे. मध्ये मला मंगलमूर्तीचा एक कार्यक्रम कळला होता की आपण क्रिकेट स्पर्धा घेतला, भैया देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. मंगलमूर्ती प्रतिष्ठान काय करतं, सजावट स्पर्धा घेतं, परंतु खेळाडू देखील तयार झाले पाहिजे. माझ्या जिल्ह्यातले खेळाडू तयार होऊन नुसते शिवाजी स्टेडियम पर्यंत मर्यादित न राहता ते महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी खेळामध्ये केलं पाहिजे, यासाठी देखील मंगलमूर्ती प्रतिष्ठान काम करतं. याचा अर्थ मंगलमूर्ती प्रतिष्ठान फक्त गणेशाचा उत्सव साजरा करत नाही, तर गणेशाच्या आशीर्वादानं प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका करोनामध्ये देखील आपण घेतली. मला असं वाटतं की ज्यावेळी चिपळूणला पूर आला त्यावेळी देखील मंगलमूर्ती प्रतिष्ठाननं पुढाकार घेतला, रत्नागिरीच्या चांदेराईमध्ये पूर आला त्यावेळी देखील मंगलमूर्ती प्रतिष्ठाननं पुढाकार घेतला. त्याच्यामुळे सगळ्या खात्यांमध्ये काम करण्याचं काम हे मंगलमूर्ती प्रतिष्ठान करतं. काल देखील मी नाना पाटेकर यांच्या नाम फाउंडेशनला उपस्थित होतो, तिथं देखील मी त्यांचं कौतुक करत असताना सांगितलं की नाम फाउंडेशन जसं प्रत्येक खात्यामध्ये, तिथं कोण मुख्यमंत्री नाही कोण मंत्री नाही, पण प्रत्येक खात्यामध्ये काम करतं, तसं मंगलमूर्ती प्रतिष्ठान देखील प्रत्येक खात्यामध्ये काम करतं आणि शासनाला मदत करण्याचं काम करतं. याबद्दल मंगलमूर्ती प्रतिष्ठानला या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला मनापासून धन्यवाद दिले पाहिजे, तुमचं कौतुक केलं पाहिजे. आणि राजकीय पाठबळ म्हणजे आम्ही जी काही मदत करतो आम्ही मेहरबानी नाही करत, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आज उद्योगमंत्री पदापर्यंत पोहोचलेलो आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच राज्याच्या राजकारणामध्ये आज कुठेतरी आम्ही ठसा उमटवू शकलेलो आहोत. त्याच्यामुळे आम्ही जे काय कष्ट करून कमवतो, नाही तर नुसता कमवतो हा शब्द जर वापरला तर परत गडबड होईल. मी असं म्हटलं की उद्योगमंत्री होऊन जर आम्ही जे काही कमवतो, म्हणून आम्ही उद्योगमंत्री झाल्यानंतर सुद्धा जे उद्योग करून कष्ट करून कमवतो त्या नफ्यामध्ये तुम्ही सगळे आहात असं समजणारं माझं कुटुंब आहे. आणि म्हणून आम्ही जी काही मदत करतो ते आम्ही मदत करत नाही, आम्ही सहकार्य करतो, सहकार्याच्या भावनेतनं करतो. आमचं जे काही कुटुंबाचं आहे ते माझ्या रत्नागिरीकरांचं आहे, माझ्या जनतेचं आहे असं सांगणारं कुटुंब माझं आणि त्याचं नेतृत्व करणारे माझे वडील अण्णा यांचं मार्गदर्शन असल्यामुळेच आम्ही अशा पद्धतीनं वागू शकतो, हे नम्रपणानं आम्ही दोघंही सांगतो. त्याच्यामुळे मंगलमूर्ती प्रतिष्ठान जी तारीख देईल त्या कार्यक्रमाला मी येतो, त्या तारखेला मी साहेब येतो. एक दोनच माझे कार्यक्रम या मंगलमूर्ती प्रतिष्ठानचे चुकले असतील, पण मी आमदार नसताना यायचो, आमदार नसताना ज्यावेळी यायचो तेव्हा मी आमदार झालो, आमदार झालो तेव्हा मी यायचो, मी राज्यमंत्री झालो, राज्यमंत्री असताना आलो मी आयोगाचा अध्यक्ष झालो, आयोगाचा अध्यक्ष असताना आलो मी म्हाडाचा अध्यक्ष झालो, म्हाडाचा अध्यक्ष असताना मी इथं आलो उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री झालो, मध्ये जरा गुवाहाटीला जाऊन आलो आणि उद्योग मंत्री झालो. त्याच्यामुळं मंगलमूर्ती प्रतिष्ठानला आल्यानंतर असं काहीतरी म्हणू नका, म्हणजे खाली आल्यासारखं आहे. जे मुख्यमंत्री आहेत ते अतिशय चांगलं काम करतायत, त्यांच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे, देवेंद्रजी काम करतायत, त्याच्यामुळं माझं काय त्यांच्याबरोबर अजिबात कॉम्पिटिशन नाही. तुम्ही असं काहीतरी म्हणाल आणि त्यांना वाटेल की माझं आणि त्यांचं कॉम्पिटिशन सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळं त्याचा राजकीय फटका मला बसू शकतो. तर मंगलमूर्ती प्रतिष्ठानमधनं राजकीय फटका बसणार नाही याची दक्षता अनेक वर्ष तुम्ही घेतलेली आहे, तशीच तुम्ही घ्यावी एवढी माझी विनंती आहे. मी काय मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही, परंतु सांगण्याचा भाग काय की तुम्ही ज्या पद्धतीनं प्रेम करता, तुम्ही ज्या पद्धतीनं आम्हाला कार्यक्रमाला बोलवता, निस्वार्थी प्रेम करता, त्या निस्वार्थी प्रेमातूनच आशीर्वादातूनच आमचीच राजकीय उन्नती झालेली आहे. त्याच्यामुळे या कार्यक्रमाला राजन शेट्टी साहेब सारखे मला फोन करायचे गेले आठ दिवस, येतोयस ना? अरे म्हटलं एकदा येतो म्हणून सांगितलंय. काल मी वर्ध्याला मला फोन केला, म्हटले वर्ध्याला आहेस, वर्ध्यातनं कसं येणार, मी कसा पण येईन, चालत येईन म्हटलं, पण कार्यक्रमाला येईन, तुम्ही ती चिंता करू नका. काल संध्याकाळी नाशिकला आलो, त्यांचा फोन, बहुतेक तुम्ही येत नाही, भैयाला तरी यायला सांगा. म्हटलं भैया पण येणार आणि मी पण येणार, तुम्ही त्याची चिंता करू नका, कारण मंगलमूर्ती प्रतिष्ठानचा कार्यक्रम आहे, आमच्या कोकणातला कार्यक्रम आहे, माझ्या मतदारसंघातला कार्यक्रम आहे आणि मी ज्या मंडळाचा कार्यकर्ता आहे त्याचा त्याचा कार्यक्रम आहे, तेव्हा मी तिथं काही झालं तरी पोचणार या भावनेतच राजनदादा मी इथं पोचलो. त्याच्यामुळे तुमचं प्रेम हे असंच राहू दे, दीड महिन्याने ते अजून वाढू दे. लक्षात आलं ना? अनेकांच्या लक्षात आलं असेल, ते अजून काय त्याची भरभराट होऊ दे, अशी देखील विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. आज मला या कार्यक्रमाला आपण बोलवलं, माझा सत्कार केला, भैयांना देखील मानपत्र दिलं, त्याबद्दल मी आपला सगळ्यांचा ऋणी आहे. आणि मंगलमूर्ती प्रतिष्ठान मोठं करण्यासाठी जे जे काही कार्यकर्ता म्हणून आम्हाला करावं लागेल ती करण्याची ग्वाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना उदंड आयुष्य लाभो, रत्नागिरीकरांना उदंड आयुष्य लाभो ही विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.